नमस्कार सर्वांना. तर चला चालले मेट्रोमध्ये तांदूळ वगैरे खरेदी करण्यासाठी, गहू. ड्रायव्हर आपले रेडी झालेले आहेत.
ड्रायव्हरला कपडे नाही, ड्रायव्हरला.
हा, हे बघा. तर चला जाऊया.
चलो मेट्रो.
हा.
20.
किलो.
20 रुपये किलो.
हे गोणीचा भाव 20 आहे, 30 किलो पोता, 600 पोता.
गोण्या किती किलोच्या आहेत?
20 रुपये किलो. सुट्टा कांदा भाव 20.
आणि गोणी किती किलोची आहे?
30 किलो.
30 किलो.
देऊ?
नाही नाही.
येतो खाल्ला येतो.
तर मंडळी, आम्ही आता पोचलो आहे भांडूपच्या मेट्रो मॉलमध्ये. मेट्रोमध्ये येण्याचे कारण एवढेच की इथे स्वस्त दरात तांदूळ आणि गहू भेटतात. बाकीचे सर्व साहित्य आम्ही डीमार्टमध्ये खरेदी करतो. तर चला पटापट जाऊया आणि खरेदी करूया. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया आता काय काय पाहिजे ते आपल्याला. चालू आहे. तर हे बघा, इथे कूलरचे प्राईस वगैरे बघा. कोणाला घ्यायचं असेल तर नक्की मेट्रोमध्ये या. तर हे बघा, इथे घेतलेले आहेत मी तांदूळ. तर चला, अशा प्रकारे हे बघा शॉपिंग झालेली आहे आपली. आता रिक्षाची वाट बघतोय, रिक्षा सामान टाकायचं आणि निघायचं. काय करा?
Okay madam.
चला बाय.